मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. पुसेगावचं हिंद केसरीचं मैदान आता जवळच येऊन ठेपलेलं आहे आणि रुस्तम हिंद केसरी आपला बकासुर, सगळ्यांचा लाडका बकासुर, याचा पहिरा कोण असेल? आत्ता मध्यंतरी आपण व्हिडिओ बघितले, प्रत्येक यूट्यूबरने व्हिडिओ बनवलेले आहेत की बकासूरचा पायरा हा घोटच्या सर्जाबरोबर असणार आहे. नक्कीच ही एक अंदाज चुकीचा असेल सगळ्यांचाच, कारण बकासूरचा पायरा हा आत्ताच आत्ता मागं वडकीचं हिंद केसरी मैदान झालं, त्या मैदानामध्ये झालेला होता. आणि एकमेव बैलगाडी क्षेत्रातला एकमेव असा बैल आहे की त्याचा पैरा एका बैलाबरोबर झाला की त्याला म्हणजे पैरे पेंडिंग असतात. मग आता पैरा कोणावर असेल? बकासूरचा पैरा पुसेगावच्या मैदानात कोणावर असेल? एक अंदाज सांगतोय मित्रांनो, जे आपले जे अंदाज जेवढी लोक आपल्या मित्र परिवार आहेत बैलगाडी क्षेत्रामध्ये, एक त्यांचा अंदाज लावतोय तो मी सांगतोय तुम्हाला. बकासूरचा एक तीन पैरे असू शकतात. एक असू शकतो आपला साताराएक्स्प्रेसबलमा हरिण. हरिण तुम्हाला माहित आहे जिंकलंच असतं थोडासा, शेवटी मथुर आणि रायफल हे नामांकित बैल आहेत आणि आपला साताराएक्स्प्रेसबलमा हा पण नामांकित आहे, पण थोडासा बैल कमी पडला असेल. आपला लाडू चांगला बैल आहे, चांगली टक्कर दिली त्याने फायनलला आणि दोन नंबरची मानकरी झाली त्या मैदानात. आपला बकासूरचा पैरा एक अंदाजित साताराएक्स्प्रेसबलमा दोन नंबरला असू शकतो. आपला घोटचा सर्जा एक अंदाज सांगतोय हा असू शकतो, कारण बकासूरचा पैरे मैदानात गेल्यानंतर समजतात, क्वचितच एखादा पैरा समजतो. तो आत्ताच मैदानात घोटच्या सर्जाबरोबर समजला होता. आणि तिसरा पैरा जो पेडगावला ही गाडी पळालेली होती, नक्कीच लखन, छत्रपती संभाजीनगरचा लखन हा पैरा असू शकतो, कारण तुम्हाला माहिती आहे लखन काय पळतो आणि लखन नक्कीच आणि बकासूर ही जोडी पाळणार असं एक अंदाज सांगतोय मित्रांनो. मी हा पैरा अजून झालेला नाही, एक अंदाज सांगतोय, नाहीतर उगीच उगीच काय ते म्हणतात ना, चर्चा नको म्हणजे कमेंट्स बॉक्समध्ये. एक अंदाज सांगतोय, घोटचा सर्जा याचा पैरा नाही होऊ शकत बकासूर बरोबर. एखाद्या वेळेस आपला साताराएक्स्प्रेसबलमा किंवा आपला छत्रपती संभाजीनगरचा लखन हे असू शकतात, कारण हे पैरे पण टॉपचेच पैरे आहेत बकासूरचे, या दोन्हीतला एकच असणार. आणि आता हरिण तर बघताय तुम्ही काय पळतंय, पब्लिकनं दोन्ही खांदी पळायला लागले.
आणि रान हे कठीण आहे आणि इथं बैल अनुभवीच लागणार आहेत. अनुभवी बैलांचंच काम आहे इथं. आणि रती महारथी तिथं येतात, तिथं एक मोठं आव्हान असणार आहे आपल्या बकासूरसाठी. बकासूरला आव्हान बकासूरला आव्हान स्वीकार स्वीकारण्यासाठी तो तयारच असतो. ब पुढे कोणताही नंदी असू द्या त्याच्या गटात. आणि पुसेगावला हिंदकेसरी होणार का बकासूर? नक्कीच तो फायनलमध्ये राहणार, बकासूर फायनलला राहणार, पण फायनल कोण मारेल याची कल्पना नाही देऊ शकत मी. नक्कीच लखन असू शकतो किंवा साताराएक्स्प्रेसबलमा, या दोन्हीतला पैरा असू शकतो आपल्या बकासूरचा. कारण ते रान कटनाचं रान आहे आणि काहीतरी हजार अकराशे फूटचा पल्ला असणार त्या मैदानात. त्या मैदानामध्ये एवढं पब्लिक असतं, पब्लिकांना पब्लिकांचा आवाज, त्यात तो स्पीकरचा आवाज, याच्यातून म्हणजे बैल थोडीशी बुजतात. टॉपची जेवढी बैल आहेत ना, जे अनुभवी बैल आहेत ते नाहीत बुजणार, कारण त्यांना माहीत आहे, त्यांना अनुभव आहे तिथल्या बैलांचा. घरणिकेचा राजा हा तर तुम्हाला माहितीच आहे, त्याचा पण पायरा टॉपचाच असणार. पण असो, आपल्या रुस्तम हिंद केसरी बकासूरचा पायरा हा दोन बैलामध्ये असू शकतो. एक म्हणजे तो साताराएक्स्प्रेसबलमा आणि दुसरा आपला लखन. बघूयात नक्की यामधील कोणता पायरा होऊ शकतो. एक अंदाजित पायरा आहे आणि कोणीही बकासूर पण द्या, त्याला फायनलला घेऊन जाण्याची धकम धमक त्या बकासूरमध्ये आहे. एका पराभवाने त्याचं अस्तित्व संपत नाही. त्याचा मागचा इतिहास बघा. नक्कीच बकासूर हा बकासूर आहे आणि या बैलगाड्या क्षेत्रातला एकमेव असा नंदी आहे, त्याच्या नावावरती नवम हिंद केसरीचा किताब आहे. अजून कोणताच बैल झालेला नाही त्याच्या नावावर नव नवम हिंद केसरीचा किताब आहे. तो एकमेव बकासूर आणि रुस्तम हिंद केसरीचा किताब त्याच्या नावावरती आहे. असा हा सगळ्यांचा लाडका बकासूर. याचा पायरा बलमा किंवा लखन हा असू शकतो. धन्यवाद मित्रांनो.